महाराष्ट्रामध्ये चार विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये मुंबई ग्रॅज्युएट आणि टीचर्स मतदारसंघ कोकणामध्ये ग्रॅज्युएट मतदारसंघ आणि नाशिकमध्ये टीचर मतदारसंघ अशा चार विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत निवडणुकीच्या पूर्वी ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेसच आम्ही म्हणालो होतो की एकदा बसून महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्याच्यामध्ये ह्या सीट जाहीर केल्या जावं असं आमची अपेक्षा होती पण उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबईच्या दोन जागा त्या ठिकाणी जाहीर केल्या त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला त्यावेळेस ते विदेशात होते आणि मी त्यांना सांगितले की आमचे दोन उमेदवार कोकण आणि नाशिक विभागात आमची तयारी आहे ते त्याप्रमाणे त्यांना उमेदवार मी सांगितलेत आमचं रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघ आणि टीचर मतदारसंघामध्ये गुळवे अशी नावं आम्ही त्यांना सांगितली पण गुळवेला बोलावून त्यांनी त्यांचं कंगन बांधून त्यांना तिकडे तिकीट जाहीर केली खरं तर मला एवढंच म्हणायचं याच्यामध्ये की आम्ही बसून समजा निर्णय केला असता तर चारही जागा आपल्याला सहजतेने जिंकता येतात अजूनही काही वे गे वेळ गेलेला नाही उद्या विड्रॉलची अखरी तारीख आहे आम्ही मुंबईमध्ये आम्ही कुठलाही अर्ज भरला नाही आहे काही लोकांनी अपक्ष भरला ते जर काही आमचं तिकीट आम्ही त्यांना दिलेलं नाही आहे ते विड्रॉल करतील वेळ आलं तर पण ह्या सगळ्या गोष्टी बसून व्हाव्यात महाविकास आघाडी म्हणून व्हाव्यात अशी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि मला विश्वास आहे की आज नाहीतर उद्या आम्ही बसून या जाग्यांचा जो काही वाद निर्माण झालेला आहे तो वाद संपुष्टात येईल असा माझा विश्वास आहे मागणी केली आहे त्या मागणी प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे आतापर्यंत त्याचा निर्णय त्यांची भूमिका ताकद आहे की त्यांना मागे बघू आता त्यांची काय भूमिका आहे ती अजून स्पष्ट आहे आज अजून आपणचा जो वेळ आहे उद्या अजून आमचा जो तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे ती तेव्हापर्यंत कळेल पण त्यांनी संपर्कात नाही आले नाही ना मी स्वतः सकाळी त्यांच्या मातोश्रीवर फोन लावलेला ला होता पण अजून पर्यंत संपर्क झालेला नाही आदित्य ठाकरे आहेत त्यांना एक पद्धत आहे आमच्या संघटनेमध्ये त्यांनाही संपर्क

महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढलेल्या आहेत आणि जेवढे सगळ्या लोकांचं सहकार्य लाभलं त्या पद्धतीनं आमचे खासदार त्यांना भेटायला जातात त्याच्यामध्ये काय गैर काय पण या जागा वाटपाच्या ह्याच्यामध्ये हा एक वेगळा मुद्दा आहे आणि या वेगळ्या मुद्द्यामध्ये जागा वाटपामध्ये आम्ही बसूनच निर्णय करावा असं आमचं मत पहिलेही होतं आजही आहे मला अजून आता कुठलाही चॅलेंज करायचा नाही आहे माझी भूमिका आहे की जोडून घ्यायची आहे आमची भूमिका जोडून घ्यायची आहे आमची भूमिका कुठेही महाविकास आघाडी तुटेल अशा पदीची भूमिका काँग्रेस पक्षाकडची नाही काँग्रेस पक्ष अजूनही एकजुटीनं कारण की महाराष्ट्र जो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्राच्या असंविधानिक सरकारने जे केलेली आहे भाजपप्रणीच सरकारने केलेली आहे मोठ्या प्रमाणात राज्यात शेतकरी आत्महत्या करतो आहे तरुण आत्महत्या करतोय भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात वाढलेला आहे आणि महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे मराठवाडा सहित महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के भागामध्ये कोरडा दुष्काळाची परिस्थिती असते आणि पिण्याचं पाणी मिळत नाही महिनोंद महिने पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये आमची भूमिका काँग्रेस पक्षाची एकदम स्पष्ट आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या भाजपला राज्यातून परास करायचं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे मला असं वाटतं की मोहन भागवतजींनी आता यांना सल्ला देण्यासारखं काही कारण नाही की भाजप आणि संघ हे दोघंही एकत्रित होते आणि त्या पद्धतीनं वागत होते पण जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला संघाचीच गरज नाही तर कशाला हे त्या पद्धतीची सल्ला त्यांना देतात मला म्हणजे नवलच वाटतं मुख्यमंत्री करण्यासाठी

काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे कुणालाही नाकारता येत नाही आणि त्याचा निकालामध्ये रूपांतर झालेलं आहे स्वाभाविक आहे की आमच्या पक्षाचा व्यक्ती हा राज्याचा मुख्यमंत्री व्हावा हे काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना होणं का हे स्वाभाविक आहे पण आखरी विधानसभेसाठी सा आकडेवारी जी पड लागते ती आपल्याला महत्वाची असते आणि आखरी मुख्यमंत्र्याचं जे काही निर्णय घ्यायचा आहे तो हायकमांडनी घ्यायचा असतो त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत आणि लोकांमधल्या ज्या भावना आहेत त्या आखरी आमचे जास्तीत जास्त आमदार निवडून आले तर कमांड त्याच्यावरचे निर्णय घेते अजून कायम आहे दा राहुल गांधीने प्रश्न उचलला आहे तिकडे दुसरीकडे नीटच्या एका देशामध्ये मार्चमध्ये प्रयत्न विद्यार्थ्यांचा असतो मात्र सरकार त्याकडे दुर्लक्ष करणार पाहिजे नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर नीटच्या परीक्षेची सुरुवात झाली नीट म्हणजे भ्रष्टाचाराचं एक मोठं केंद्र आहे बारावीच्या नंतर आम्ही एम बी बी एससाठी ॲडमिशन द्यायचो आणि जे मेरिट असेल त्याच्या आधारावर ते निर्णय व्हायचे आहेत नीटच्या परीक्षेचं कंट्रोल पूर्ण केंद्र सरकारने आपल्या ताब्यात ठेवून होतकरू मुलामुलींना संधी मिळू नये गरिबांच्या मुलामुलींना संधी मिळू नये अशा पद्धतीची एक व्यवस्था निर्माण केली आई वडिलाला आपल्या मुलाला डॉक्टर करायचं असेल तर त्याला ट्युशन लावून आणि अथोनात पैसा खर्च कर करून त्या नीटच्या परीक्षेची तयारी करावी लागत होती असं चित्र आपण पाहतो आहे आणि आमची सुरुवातीपासून मागणी होती की ही नीटच्या परीक्षा रद्द कराव्या जुन्या पद्धतीनच मेडिकलचा कोटा पूर्ण केला जावा त्या पद्धतीचे ॲडमिशन व्हावेत पण केंद्रातलं जे भ्रष्टाचारी नरेंद्र मोदीचं सरकार आलं या सरकारने जाणून बुजून गरिबांच्या शेतकऱ्यांच्या सामान्याच्या मुलामुलींना डॉक्टर होऊ नये अशी व्यवस्था निर्माण केली आपण पाहिलं की निवडणुकीच्या जेव्हा टप्पा संपला सातवा आणि एक तारखेला जे संध्याकाळीपासून माध्यमाच्या माध्यमातून पी एम ओ ऑफिसमधून जे काही मसाला पुरवला गेला होता आणि आता चारशेच्या पार झालेला आहे आणि शेअर बाजारामध्ये जो उठाव झाला तो कुठल्या कुठल्या परिवारांना फायदा झाला याचे आकडे पण आपल्याला पाहायला मिळतात आता त्याचा एक नंबरचा लाभार्थी चंद्राबाबू नायडू त्यांची मिसेस आणि मुलाच्या नावाने जवळपास आठशे कोटीचा फायदा दोन दिवसामध्ये झाला म्हणजे या लाभार्थ्यांना कसा फायदा द्यायचा जनतेचे पैसे कसे लुटायचे अशी भ्रष्टाचारी व्यवस्था जशी नोटबंदी जगातली सगळ्यात मोठी भ्रष्टाचाराची व्यवस्था होती तीच व्यवस्था नरेंद्र मोदीजींनी शेअर बाजारात निर्माण केली तीच पद्धत नीट मध्ये केली आणि भ्रष्टाचाराच एक मोठ्या प्रमाणात जी यंत्रणा आहे त्याचे मुख्य नरेंद्र मोदी तयार होऊन या देशातल्या व्यवस्थेलाच बर्बाद करायचा हा जो प्लॅन केलेला आहे त्याच्यातलं नीट सगळ्यात मोठं उदाहरण आहे आमची मागणी आहे ही याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि नीटच्या परीक्षाच रद्द झाल्या पाहिजे ही काँग्रेसची मागणी आहे लोकसभा म्हणून तुमचा विजय झाला राष्ट्रवादी अधिक पॉवर गट आता त्या जातीच्या लोकांकडे लक्ष केंद्रित करत आहेत जे अल्पसंख्याक नेते आहेत त्यांच्याकडे महत्वाची जबाबदारी दिली जाणार आहे दुहेरी भूमिका दिसते महायुतीमध्ये राहून बघा भाजप असा एक पक्ष आहे की ते माझी आपले माझी मुख्यमंत्री माझी बिहारचे ते भगवान श्रीरामाला काल्पनिक म्हणत होते आता त्यांना कॅबिनेटमध्ये स्थान मिळालेलं आहे तर ही जी काही परिस्थिती आहे भाजपसाठी कुठलाही धर्म नाही कुठली जात नाही भाजपसाठी सत्ता ही महत्वाची आहे आणि ही सत्ता फक्त मुठभर लोकांसाठी चालवायची म्हणून अयोध्येची जागा सुद्धा हे जिंकू शकले नाही त्याच्यामुळे मला धर्म आणि जातीवर जायचं नाही काँग्रेसनी या धर्म आणि जातीचं राजकारण केलेलं नाही आणि करणार नाही ज्या जनतेला ज्या लोकांना काँग्रेसच्या बद्दलचा विश्वास आहे आणि ती जनता काँग्रेसच्या पाठीशी उभी झालेली आहे हे आपण पाहिलेलं आहे त्यामुळे भाजप आज काही विशिष्ट जातीचे लोक सांगत असतील तर म्हणजे सांगाय तात्पर्य की कालपर्यंत ह्या लोकांनी तुम्हाला मत मारलं तर तुमचे तु, तु, ते, ते समर्थक होते असं म्हणायचं का पण जिथं हारलंय तिथं भाजप रडते आहे हे आपण नेहमी पाहिलेलं आहे आणि भाजपचं हे रडगाणा चालत राहणार आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे तुम्ही पण लक्ष करू नका पण जनतेचे प्रश्न काँग्रेससाठी आणि सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणं हे काँग्रेससाठी महत्वाचं आहे आणि काँग्रेस ते पद्धतीचे काम करते नाना मी तुम्हाला सांगितलं की कार्यकर्त्यांच्या भावना स्वाभाविक राहू शकतात आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरच आमचं काम सुरू झालेलं आहे आम्ही त्या पद्धतीचे आता जिल्ह्यांना दौरे पण आमचे सुरू होणार आहेत मूळ प्रश्न आहे की याच्यामागचा हा उद्देश नाही की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या महाविकास आघाडीला कशा जिंकता येतील हा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे त्यामुळे काँग्रेसच दोनशे अठ्ठ्याऐंशी लढेल असं कुठली आमची भूमिका नाही उसको लेकर आपके एम बी ए में भी कहीं ना कहीं दिख रही है आप ठाकरे से संपर्क करना चाह रहे थे ऐसी कोई नाराजगी नहीं है और कोई अनुबन भी नहीं है अभी सब सांसद उनको मिल रहे हैं सब चर्चा हो रही है मूल सब्जेक्ट है कि बात तो होगी बात जाएंगे कहा आपने संपर्क करने की कोशिश की बात हुई नहीं अभी बात हुई नहीं हो जाएंगी और महाविकास आघाड़ी करके हम लोग काम करेंगे ये लगता है सर आप लोग भी इकट्ठे बैठकर कैंडिडेट तय किए होते तो ज्यादा बेहतर होता बिल्कुल होता हम चाहते थे वही कांग्रेस पार्टी वही चाहती थी कि हम लोग इकट्ठा बैठकर ही ये निर्णय हो ना जैसे जो विधायकों से मिल रहे हैं सांसदों से मिल रहे हैं उद्धव ठाकरे है। और इस मुद्दे पर तो बातचीत करने के लिए आगे नहीं आ रहे हैं तो इसके क्या मतलब है क्या वो जोड़ा लगना चाहते हैं चारों देखो कल का दिन हमारे पास है आज का और रात बाकी है तो कल के दिन के बाद ही बात करेंगे मोहन भागवत ने जो बयान दिया है मणिजोर को लेकर उसे किस तरह से देखते हैं उस पर क्या मुझे टिप्पणी भी की है कि जिसके पास ताकत हो उसको शालीनता भी अपने पास रखनी चाहिए उसको भी देखो, देखो। केंद्र के नरेंद्र मोदी के सरकार को मणिपुर से लेके और जो बहुमत के आधार पर जिस तरह से घमंड किया गया उसके बारे में मोहन भागवत जी ने टिप्पणी की है मुझे लगता है कि बीजेपी और आरएसएस क्योंकि बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी ने यही कहा था कि हमारे को अब जरूरत नहीं आरएसएस आर एस की बेफजूल मोहन भागवत जी को क्यों सलाह दे रहे मुझे पता नहीं लेकिन इनको सलाह देने से भी ये बाज नहीं आएंगे इनको जिस तरह से मणिपुर में महिलाओं का अपमान करना ये इनका दायित्व तो रहा है वो तो पूरे देश ने दुनिया ने देखा है मुझे लगता है कि इस पर बहुत बड़ी चर्चा न होते हुए हमारी आज भूमिका ऐसी है कि किसान परेशान है युवा परेशान है गरीब परेशान है महंगाई के वजह से सब लोग परेशान है इस विषय पे चर्चा हमारे लिए महत्व की है और कांग्रेस उस लिए काम भी कर रही है अभी हम लोग राज्यपाल भवन में भी जा रहे हैं। और राज्यपाल महोदय जी को हम अवगत भी कराएंगे कि महाराष्ट्र में जो ड्रग माफिया की वजह से क्या परिस्थितियाँ हैं ये सब माफिया ये सरकार ने बनाई है राज्य की तिजोरी कैसे लूटी जाती है किसानों के नाम से कैसे लूटी जाती है उसके बारे में भी अवगत कराएंगे महाराष्ट्र में दुष्काल की स्थिति में किसानों को कोई मदद न मिलने की वजह से किसान कैसे आत्महत्या कर रहे है? कितने परसेंटेज में किसानों ने आत्महत्या इस चुनाव के अंदर में की है और कर रहे हैं तो ये सब बात से हम उनको अवगत कराएंगे और ऐसी जो महाराष्ट्र की असंवैधानिक सरकार जो बनी हुई है ये सरकार को ही बर्खास्त करना चाहिए ये मांग आज कांग्रेस पार्टी माननीय राज्यपाल मोदी जी का करेंगे त्याला भाऊ शरद पवार गटांचे आमदार आणि नेते त्यांची मागणी आहे की जवळपास शरद पवारांचा यांचा पंच्याऐंशी वा वाढदिवस आहे पंच्याऐंशी वाढदिवस पंच्याऐंशी आमदार आपण त्यांना द्यायचे आहे आता त्यांचा निर्धार आहे याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये ते दीडशे जास्त जागा लढतील म्हणजे काँग्रेस पक्ष दीडशे कमी जागा लढणार या हाही या ठिकाणी पाहि बघा प्रत्येक कार्यकर्त्यांना नेत्या वाटतं की आमच्या नेत्याचं कौतुक कसं कर करावं त्याच्यावरचं काम केलं जाते त्याला काही चुकीचं काय त्याला काही विरोध करायचं कारण नाही आहे जेव्हा आम्ही लोक सगळे बसू महाविकास आघाडी म्हणून त्यावेळेस जे काही निर्णय येतील मेरिटच्या आधारावर त्याच्यावर आम्ही चर्चा करू आणि मला वाटतं की प्रत्येकाने आपल्या आपल्या जसं तुम्ही माझ्याबद्दल बोललात तर तसं त्यांच्या पक्षातल्या लोकांना वाटत तर त्याच्यामुळे तो काही विभाजनाचा मार्ग नाही तो कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांमध्ये प्रेरणा निर्माण करण्याचा भाग आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या भावना येणं हे स्वाभाविक आहे त्याला कोणाला विरोध करायचं कारण नाही भटक रे भटकते पवार साहेब चे देखो एक ज्येष्ठ नेता के बारे में देश के प्रधानमंत्री ने इस तरह का वक्तव्य करना यही निश्चेदार्थ था और उसके परिणाम नरेंद्र मोदी जी को भुगतना पड़ा बीजेपी को भुगतने पड़े इसलिए पवार साहब ने जो स्टेटमेंट किया है उसका सही जवाब उन्हें दिया है ना विधान परिषदेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये खरं तर तो दिसून येत आहे मात्र महायुतीकडून ज्या रिक्त जागा आहे तिथे नेत्यांना चान्स देऊन जो राग नेत्यांच्या मनात आहे लोकसभेच्या जागावरून तो कमी करायचा प्रयत्न आहे त्यामुळे विधान परिषदेसाठी आता महायुती पूर्ण तयारीत आहे कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी जास्त दिसतो अजून वेळ आहे ना उद्या जो जुई आता तीन वाजेपर्यंत उद्याच्या तीन वाजेपर्यंत वेळ आहे चित्र स्पष्ट हो ना आज चर्चा करने महाराष्ट्र सभी पार्टियों की बात करें तो जीतन राम मांझी के पास भी एक सीट थी लेकिन उनको कैबिनेट का पद मिला यहाँ पर प्रफुल्ल पटेल की पार्टी कोई पद नहीं मिला एक शिंदे की पार्टी को इतना बड़ा पद मिला उस पर क्या कहेंगे पार्टी कहती है झुंझुना ने अपनी नाराजगी भी जताई है एक सीट दो सीट को कैबिनेट गया है लेकिन सात सीटें थी शिंदे की शिवसेना दिया गया देखो जितेंद्र माझी का उल्लेख आपने किया है तो जितेंद्र माझी ने भगवान श्री राम को काल्पनिक बताया था इसलिए उनको कैबिनेट में दिया इन अफगानिस्तान और रहा महाराज के दो उनके अलायंस जो है वो लाभार्थी व्यक्तिगत लाभार्थी है डेढ़ सौ करोड़ का ईडी का एक जन के ऊपर रेट आया था तो वो तुरंत हटाया गया तो व्यक्तिगत लाभ हो गया और जैसे ही इन लोगों ने आंखें दिल्ली में उठाई तो बीजेपी के कार्यकर्ता ईडी और सीबीआई जो है वो तुरंत आग पे आ जाते हैं तो ये यहाँ के महाराष्ट्र में आके ये बातें कर सकते हैं कि हमारा विरोध है हम लोग बहुत गुस्से में हैं लेकिन दिल्ली में गया और दिल्ली का डंडा पड़ गया तो ये दोनों अलायंस शांत हो जाते हैं तो इसलिए मुझे लगता है कि जितेंद्र माझी का मैंने ये किया कि एक सांसद होने के बाद भी उनको कैबिनेट दिया इनके पीछे का अलग रीजन है इनके इनके मित्र ईडी और सीबीआई जो है उसके वजह से ये ज्यादा हिल नहीं सकते और ये स्पष्ट है सबको पता है उनके सांसदों को तो भी पता है व्यक्तिगत लाभ ये ले ले सकते हैं क्योंकि एक अलायंस के साथी को तो मालूम है डेढ़ सौ करोड़ रुपए का आया था तो सिस्टम उनका बना हुआ है तो इस सिस्टम को आप लोग समझते हो लेकिन हमें सवाल उठा के जबरदस्ती ये लड़ाते रहते हो आप अच्छा आपके, आपके एम के नेता संजय राउत ने ट्वीट भी किया है कि ने प्रभु श्री राम को काल्पनिक बताया था और उसके बावजूद उनको कैबिनेट में रखा गया आपने भी कई बार राम पर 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 टिप्पणी की की आप कार्रवाई मांग करते थे क्या कहेंगे इस मैंने भगवान श्री राम को कभी मैंने ये नहीं किया मैं तो भगवान श्री राम को हमारे दैवत है हमेशा उनकी उनको अपमान करने वाले को उनकी पूजा पाठ गलत करने वालों को मैंने टीका किया भगवान श्री राम के ऊपर नहीं किया और इसलिए अयोध्या में भी हम जीते ना तो मेरे बात एकदम स्पष्ट है गलत चीजें हमारे पे मत डालिए हम मैं मैंने कहा कि मैं खुद हिंदू हूं तो मैं हिंदू धर्म की रक्षा करना मेरा हमारे मुसलमान साथी है तो वो अपने धर्म की रक्षा करेंगे बौद्ध हो तो बौद्धों की रक्षा करेंगे सब लोगों को अपने अपने धर्म पर प्यार करने का अधिकार है तो मेरा ऐसा कहना है कि जितेंद्र माधी ने जो काल्पनिक भगवान श्री राम को बताया उनको कैबिनेट दिया तो बीजेपी का असली चेहरा सामने आया एकदम स्पष्ट है

यांनी जेवढ्या लोकांचे जीव घ्यायचे लोका होते ते जीव घेतलेत जेवढ्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खायचं ते खाल्ले यांचे आकडे आम्ही जाहीर करू आत्ता मी तुम्हाला सांगितले की भ्रष्टाचाराचं सिरियल कसं या लोकांनी उभं केलं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या नावाने डी बी डीच्या ज्या योजना डायरेक्ट द्यायच्या होत्या त्या योजनेमध्ये कसं यांनी तीनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला मुख्यमंत्र्याला अधिकार सुद्धा मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट आदेश देऊन त्या पद्धतीचा आदेश जेव्हा आयुक्ताला पाठवला हो तर आयुक्त आणि कृषी आयुक्तांनी ते सांगितलं की याचा जी आपल्याला धोरण तयार करावं लागेल पण ऐकले नाहीत डायरेक्ट एक रुपयाची वस्तू दहा रुपये त्यांनी विकत घेऊन शेतकऱ्यांच्या नावाने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या नावाने यांनी हजारो कोटी रुपये खाल्लेत त्याचं उत्तर द्यावं लागेल आत्ता शेतकऱ्यांच्या निवडणुकीच्या का पुढे जात असताना शेतकऱ्यांच्या बद्दल सांगायला जातील तर शेतकरी यांना काही साध्या पद्धतीने सोडणार नाही आहे सारे इश्यू आज आता चर्चा नहीं करना जो तो खूब सारे इश्यू hmm. तुम लोगों को सही से नहीं आता। यू कैन रो का ढक्कन देना hmm. <laughs> ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन <laughs> पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> Monnington Oxyridge, proudly Indian.